ये गडबड है बाबा.
माय बाई, बसली का हो रत्नाबाई?
हो, बसली ना बाई.
चल ना माझी.
इकडे कुठे चालली होती मालूबाई?
चल ना माझी.
थांब ना हो, बोलू दे ना, बस इथं.
चल ना माझी.
थांब ना हो पोरी, बोलू दे ना मला तिच्यासोबत. आजी चाल ना व, आजी चाल ना, काय लावलं तू ना? बसू इथं मालूबाई, जाय तू घरी.
नाही हो, इकडून चालली होती, तू दिसली बसलेली, मला वाटलं दोन शब्द बोला तुझ्यासोबत. कशी काय आहे बाई तू?
इथं चांगली आहे हो बाई, तू कशी आहे मालूबाई?
चांगला आहे ना बाई माय पण.
त्या रत्ना आजीली नुसते गोष्टी पाहिजे, इले कोणते काम आहे? चल ना आजी, चल ना. आम्ही सगळे चांगले आहे, मी चांगली आहे, आजी चांगली आहे, घरचे सगळे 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 चांगले आहे. चल चल लवकर.
ओ बाई, थांब ना जराशी, दोन मिनिटं बोलू तर दे.
काय बाई, ह्या पोरीला जरासंही वळण नाही, तिला वळण लावणं तिला समजत नाही. दोन मोठे माणसं सोबत बोलत असले तर थोडंसं शांत राहावं म्हणून. पोरी बारीले ही सवय बरोबर नाही ना, दुसऱ्याच्या घरी जावं लागते. जरा समजून सांगत जा, वळण गिळण लाव तिले चांगलं.
हो आजी, तुझं सगळं बरोबर आहे, पण तुला माहिती आहे का आम्ही कोणत्या कामाने आलो म्हणून?